आज रसोईच्या गोडीमध्ये sitaphal basundi बनत आहे. सीताफळची आईस्क्रीम खायला जितकी छान लागते तितकी छान सीताफळ बासुंदीही लागते. उपवास किंवा सणवाराला तुम्ही झटपट बनवू शकता. नमस्कार, मी सपना निलेश रसोईच्या गोडीमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. कमी साहित्यात, कमी वेळेमध्ये आणि आपली स्वतःची वेगळी चव असलेली सीताफळची बासुंदी आज आपण बनवणार आहोत. तर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. सीताफळ बासुंदी बनवण्यासाठी आपण इथे एक पसरट भांडा घेतलेला आहे. या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत आणि असं हे पाणी पसरून घेणार आहोत आणि उरलेलं पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपण भांड्यामध्ये पाणी टाकून परत का काढून घेतलं, तर दूध भांड्याच्या तळाला चिटकू नये म्हणून आपण भांडं पाण्याने ओलं करून घेतलेलं आहे. इथे मी एक लिटर दूध घेते. इथे आपलं दूध गरम होतंय तोपर्यंत आपण सीताफळाचा गर काढून घेऊयात. आपण इथे दोन सीताफळ घेतलेला आहे. सीताफळ आपल्याला थोडे मोठेच घ्यायचे आहेत, कारण की मोठ्या सीताफळांमध्ये बिया कमी असतात. आपल्याला याचा गर असा काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही सीताफळांचा गर काढून घ्यायचा आहे. इथे आपला सर्व गर काढून झालेला आहे. आता आपण चॉपरच्या साहाय्याने ह्याच्या सगळ्या बिया काढून घेऊया. हे बघा, अशा बिया वेगळ्या होतात, तर ह्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि असा गर आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. इथे आपलं दूध गरम झालेलं आहे. आपल्याला दूध आटून घ्यायचं आहे. ह्याच्या अर्ध दूध आपल्याला करायचं आहे. अधूनमधून हलवत हलवत आपल्याला कडेला जी मलाई लागलेली आहे ती पण काढून घ्यायची आहे. इथे दूध आपलं अर्ध झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साखर घालूया. इथे मी वन फोर्थ कप पेक्षा दोन तीन चम्मच कमी साखर घेतलेली आहे, कारण सीताफळ गोड असतं त्याच्यामुळे मी थोडी कमी साखर इथे यूज करते. छान आपण साखर याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये मी थोडीशी केशर टाकते, इलायची पावडर, छान असं हे मिक्स करून घेऊ. आपल्याला दूध असंच घट्ट करून घ्यायचं आहे, कारण की दूध थंड झाल्यावर अजून त्याला घट्टपणा येईल. आता दूध आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. इथे आपलं दूध पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण सीताफळाचा गर टाकून घेऊया.
आणि याला छान असं मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर सीताफळचे पीसेस नको असतील तर तुम्ही ह्याला मिक्सरमध्ये सुद्धा ऑन ऑफ ऑन ऑफ करून असं बारीक करून घेऊ शकतात. इथे आपली बासुंदी खाण्यासाठी तयार आहे, पण हिला जर थंड करून खाल्ली तर हिची जी टेस्ट आहे ती डबल होईल आणि थंड करून खाण्याची मजा जी आहे ती खूप वेगळीच असते. मी इथे सजावटीसाठी पिस्ताचे काप टाकते आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स याच्यात घालू शकता. इथे आपली सीताफळ बासुंदी बनून तयार झालेली आहे. तर हिला थंड करून हिचा आनंद घ्या. तर तुम्ही कधी ही बासुंदी बनवता आहे हे मला कमेंट्समध्ये कळवा आणि तुमची बासुंदी कशी झाली हेही मला कमेंट्समध्ये कळवा. त्याचबरोबर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.